मैत्रिणींनो बघा, आता घरातले कामं आवरायचे, साडेनऊ वाजले तर दुकानातून फोन आला आहे. आता असंच पळावं लागणार आहे. थोडा माल आला आहे गाडीत, तर ते इकडं उतरून घ्यायचं आहे ना गोडाऊनमध्ये. मग आमचे बाबा इकडं दुकान सोडून कसं काय येतील? तर मग आता मला दुकानात थांबावं थांबावं लागेल किंवा माल उतरून घ्यावा लागेल. तर चला जाऊ आपण आता दुकानाकडं जाऊ. बघा असं पळावं लागतं कोण्या टायमाला दुकानाकडं. तर चला ठीक आहे, दुकानाकडं जाऊ आपण. हा कुळदाचा कट्टा इकडं आण, कुळदाचा कट्टा आणि मसूर डाळीचा पण, काळी उडदाच्या डाळीचा पण इकडेच आणा. मैत्रिणींनो घरी आले मी बघा साडेबाराला. आजही तेच माझं काम काम काय माझा पिच्छा सोडीना झालाय. मी म्हणते पिच्छा सोडीन मी कामाचा, पण मा कामच माझं पिच्छा सोडीना. बघितलं ना तुम्ही सकाळी कशी गेले मी पळू पळू तशीच. आता चला आपल्याला बनवायची आहे शेवभाजी बनवायची. भाज्या बी काय करा, खाऊन खाऊन तेच कंटाळा. तर भाजीपाला आणायला मेथीची वगैरे आता थंडी गारट्याचं छान येते. आज जाईन मी वेळ भेटला तर भाजीपाला आणायला, पण मग आता बनवायची आपल्याला शेवभाजी. तर शेवभाजी काय काय बनवायची? आपण इथं काजू घेतले मी शेवभाजीला. त्याच्यानंतर तुमचं हा इथे कस्तुरी मेथी घेतली आहे, ह्या लाल मिरच्या घेतल्या, कांदा घेतला. खोबऱ्याच्या ऐवजी आपल्याला काजू टाकायची आहे. इथं टमाटर घेतलं. तर आता हे सगळं आपण भाजून घेऊ. आणि फ्लावरची भाजी पण टाकलेली. फ्लावरची भाजी ना म्हटलं तेच तेच खाऊन कंटाळा कंटाळा. मागं त्या दिवशी तीच केली होती, कंटाळा आलाय, पण मग म्हटलं सुकून जाईल म्हणून वैशून आणलेली होती. आता थोडीशी आता या बाई फ्लावरची भाजी केली. आणि आता आपण करू शेवभाजी. पीठ मळून घेतले, पीठ मळून घेतलं. आता शेवभाजी करू आपण. आता मसाला भाजून घेऊ. कांदा, आता मिरच्या टाकते, आता काजू टाकते, कारण दोघापुरतीच भाजी आहे ना मैत्रिणींना. आता इकडे फ्लावरची पण भाजी केलेली आहे. आता आता ही संध्याकाळी हाच स्वयंपाक राहील एखाद्या वेळेस. आता आपण छान काजू भाजून घेऊ. काजू शेवभाजी इतकी छान लागती, तुम्ही एकदा करून बघा. खोबऱ्याच्या ऐवजी खूप भारी लागती. आता झालं हे भाजून. आता आपण टमाटर टाकू, काढून घेते आणि नंतर काय करते, चपात्या करून घेते. हे मसाला गार थंड होऊस तर गरम गरम दळायचा नाही. तर आता आपण लगेच पीठ मुरले छान मस्त. मसाला काढून घेतला. आता इथं पाणी गरम करून गरम करून घेतलं आपण शेवभाजीला. आता काय करू आपण, इकडे कढई ठेवू, इकडे हे भांडं ठेवू आणि याच्यात आपण मसाल्याला फोडणी देऊ. तेल गरम झालं, आपण छान मसाला ना परतून घेतला आता छान. आता आपण टाकू याच्यात शेवभाजी मसाला. त्याच्यानंतर आपण टाकू कस्तुरी मेथी. आता याला चांगलं हलवून घेऊ आणि आता याच्यात आपण छान मस्त थोडीशी ग्रेव्ही करून घेऊ.
चटक थोडंसं मीठ टाकू. बघा आता असे छान ग्रेव्ही करून घेऊ, या कढईत टाकून घेऊ आणि वरून शेवभाजी आपली शेव टाकून देऊ. झाली आपली छान मस्त शेवभाजी तयार झाली आपली शेवभाजी बघा मस्त. आणि आता जाऊ आपण दुकानाकडं. बघा किती धावपळ चालू आहे आता. असेल का माझी अशी माझ्यासारखी कोण्या बाईची लेडीजची धावपळ असेल का चालू, सांगा बरं. तर असू द्या, आता हे आपण काही दुसऱ्यासाठी करत नाही आहे, आपल्या स्वतःसाठीच करतोय. पण हे एवढं या पाठीमागं <coughs> कोण्या लेडीजच्या नसेल, माझ्या एवढ्या या, या पाठीमागं आहे. खूप छान झाले बघा. तर चला आता आपण निघू दुकानाकडं. राम राम, शोभा काळे ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, तुम्ही कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे, मी हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. बघा माझ्या मागं किती आप आहे, किती धावपळ आहे. तर चला ठीक आहे, आता आपण स्वयंपाक विपाक झाला माझा, करून घेतला मी, आले पटापटा, तरी बारा वाजले <clears throat> येत आहे आता. तर आता आपण ना दुकानाकडे जाऊ, दोन वाजले, त्यांना जेवायला सोडू आणि मग परत मी जेवायला येईन. मैत्रिणींनो मैत्रिणींनो आज ना खालीच वाळू घातल्या बघा. रात्री मला आणायला वेळ नाही भेटला, उशीर झाला. त्या वाळ्याच्या मम्मीनं काढून आणल्या होत्या म्हणून बरं झालं. तर चला ठीक आहे, आता इथं वाळू देते, इथं इथली इथं काढता येतील आल्यावर. बघा आले घरी, आता वाजले साडेतीन, साडेतीनला जेवण. तर चला आता आपण जेवण करून बाहेर मिरच्या वाळू घातलेल्या त्या आपण घेऊन येऊ. वाळल्या बघा, आता आपण याला ना दळायला नेऊ, गिरणी चालू असली तर दळून आणू. हे बघ
ही नका ना, ती मुरलीची.
मुरली
हां, मोठी द्या, एक लिटरची. आणि मीठ पुढे द्या एक छोटी टाटा.
वैशूचे ब्लाऊज शिवायला टाकायचे होते, मग मी घरून घेऊन आले होते तिचे ब्लाऊज. तिला म्हटलं एक दोन ब्लाऊज ते शिवून ठेव, कधी बी अचानक काही निघालं का नेसायला लागते साडी, तर चला ब्लाऊज शिवायला टाकायला जाऊ. करायला जवळजवळ मला पाच तास लागले. वैशू शेवटी म्हणे आई अगं साऱ्या बाया निघून गेल्या म्हणे, चल ना तू लवकर. <laughs> एक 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 ही अंगावर टाकून पाय, ती अंगावर टाकून पाय, असं.
तू आली नाही का ग?
नाही ना, आज दुक याच्यात गेली होती, मेडिकल मध्ये
सायकल घेऊन नाही आली तू?
आणली ना सायकल आहे बघ, इथंच सायकल आहे ना बेटा.
गेली.
तू म्हणली होती मी व्हिडिओ काढायला येते. हा
ते ते पहिले पहिले
सायकल आणली ना तुला? अरे वा,
बस बस.
बस मी गॅस बंद करते ना.
बस बरं सायकलीवर, सायकलीवर बस बरं.
थांब थांब थांब, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं असं. हा हा, बस. हा, बस बस बस.
वा बस. कशाला आणली तुला सायकल?
वाढदिवसाला सांग.
वाढदिवसाला आणली का तुझ्या? अरे वा, खूप छान आहे बरं का. मैत्रिणी बघा किती नवल होतं लहान लेकरांना. ती म्हणती माझ्या आजीबाबांनी सायकल आणली आहे आणि किती गोड बोलायली बघा ती, नाजूक, माझ्यासारखी बडबड नाही करत ती. <laughs>
बघणार देतील का आणून?
काय द्यायचं ना आणून?
ग- गव्हाचं पीठ
कोण देईन आणून?
हे हे यूट्यूब बघणार पण देतील ना.
हम्म मग
मग त्याच बा आता तुमचं ते झालं आहे ना, आहे का नाही, अन्न आहे ना, म्हणून आता त्या म्हणल्या आम्ही आमचं यायला पीठ नेऊन द्या द्या म्हणजे पोळ्या काढतात.
आणि
मग काय टाइमपास लावलं ते.
मैत्रिणींनो, हे बघा हे चांदीच्या देवाला घासायचं. अं, गो काय आहे? काय रे वाचा बरं, मला इथं काही दिसत नाही चष्म्यान.
गोदावरी गंगा जलाशय.
नाही गोद गोदाचेल का काय आहे बघा.
गोदाजन
हे बघा हे मी किती दिवसापासून म्हणते नेईन नेईन, तर आज घेतलंय, आज लक्षात आलं.
गोदाजल.
ही मेघा मेहंदी अ, क- पांढरे सफेद केस झाले भांगामध्ये. हे दोन्ही मी मिक्स करून लावत राहते, ब्राऊन आणि ही ब्लॅक. हा निरमा पुढे संपलेला होता दोन दिवसापासून, ते पण घेतला आता, लक्षात नव्हतं. गव्हाचं पीठ दळून आणायचं ते बी राहिलं. आता वाजले साडेनऊ, चला आता आपण घरी जाऊ. हा नेऊन सोडीन मला. चल टाक रे त्याच्यात, आधी निरमा पुढं टाक. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, घरी जाऊ. हे आमचे काळे बाबा, ह्यांना काळे बाबा म्हणतात सगळे, म्हणून मग आम्ही पण सगळे त्यांना काळे
सरपंच.
त्याचं काय द्यायचं
बाबाच म्हणतो. हो काळे बाबा बोलायच्यात काहीतरी.
काय नाही बोलायचं आता, तर दुकान बंद करायचं, चला बस झालं, दुकान बंद करायचं.
हो काळे बाबा.
आता काळे बाबूला लागली भूक.
हम्म.
तुम्ही घरी जाऊन लवकर जेवायला बनवा त्यांना, गरम गरम खायला द्या.
हम्म.
चावी द्या गाडीची.
आता हे दोघ जण चालले तर जेवायला.
हम्म.
हा मला माहित झालं आत्ता, म्हणून म्हटलं हे मोठ्या काबर थांबला इथं काय माहिती.
शिरकुंबा शिरकुंबा शिरकुंबा.
आता हे चालले तर
जे- जेवायला गेलंच पाहिजे ना,
हम्म.
आता हे दोघ जण चालले
असं थोडी ना.
मोठे तीन हजार मोजले आणि तिथं पाचशे मोजून जायचं झालं काम.
जेवाय. का आता मला काही स्वयंपाक करायचा नाही,
हम्म.
तुम्हाला तर लागेल ना खायला काही, ते तर बनवावं लागेल ना.
हं, ते मागवतच पडलेले.
मला घेऊन ये ना काही पार्सल.
ठीक आहे, काय आणू? चिकन
हा
येशील ना अकरा वाजता.
चिल्ली, पनीर चिल्ली.
नाही नाही मी खात नाही ते बाहेरचं तर खातच नाही अजिबात. तर चला
चला येऊ का?
आणू काय
मैत्रिणींनो आपण जाऊ आता घरी. दुपारचं आहे थोडंफार, एक दोन घास तेच खाऊ.
चला चल जा, त्याला थंडी वाजेल त्याला.
चला ठीक आहे.
मैत्रिणींना आले घरी, साडेनऊ वाजून गेले, पाच मिनटं झालेले. तर आता ना आपण काय करू, दोन तीन घास खाऊ. दुपारचं जेवण स्वयंपाक तसंच पडलेलं आहे, कारण धावपळ चालू आहे त्याच्यामुळं वेळेवर जेवण बी जायना झाले. नुसतं करून ठेवते आणि तसंच पडून राहते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, भाजीपाला घ्यायला जायचं होतं. आता थंडीचं चप्पल म्हटलं फडची गार लागते, तर चप्पल पण आणू, ते पण आणायला वेळ भेटला नाही. मिरची दळायला न्यायची तेव्हा तिथंच तशीच मिरची पाडलेली आहे, मिरची दळायला जायचं होतं, तिकडं पण जायला झालं नाही. तर आता दीपक आला उद्या बिद्या तर जर तर मग जाऊ सगळीकडं. आणि फिरायला पण जायचं आहे सापुतारा वगैरे, तिकडं पण जाईन म्हणते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शुभरात्री सगळ्यांना.